अयोध्येत राम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त ठाण्यातील पारशीवाडी परिसरात राममय वातावरण. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली आहे. संपूर्ण देशभरात उत्साहाचे व राममय वातावरण पाहायला मिळत आहे. त्यानिमित्त ठाण्यातील पारशीवाडी परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. पारशीवाडी परिसरातील हनुमान मंदिरात भाजपचे माजी खासदार संजीव नाईक यांच्या हस्ते हनुमानाला पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. तसेच सर्व स्थानिक मुलांना, नागरिकांना रामरक्षा, हनुमान चालिसा स्तोत्र पठण पुस्तकाचे आणि लाडू प्रसादाचं वाटप करण्यात आलंय. यावेळी सर्व मुलांनी व नागरिकांनी रामरक्षाचं पठण केलंय व जय श्रीरामचे नारे देत संपूर्ण वातावरण भक्तिमय झालंय. तसेच श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा एलईडी स्क्रीनच्या माध्यमातून लावण्यात आला होता. यावेळी आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, रुद्र प्रतिष्ठानचे संस्थापक धनंजय सिंह, स्लमसेल अध्यक्ष कृष्णा भुजबळ, शेखर निकम, सचिन कुटे, निलेश फडतरे, सागर शिंदे, अवधूत कदम तसेच स्थानिक नागरिक, महिला व लहान मुलं मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज खूप आनंदाची गोष्ट आहे की ठाण्यापासून कोपरी या भागापासून आम्ही या ठिकाणी पारसीवाडीवरून सुरुवात करतोय. आमचे आदरणीय संजय वाघुले साहेब, भुजबळ साहेब आणि आमचे सर्व या भागातील स्थानिक नागरिक, माता भगिनी, आज या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की दोन्ही मुलांनी रामरक्षा स्तोत्र इतकं सुंदर या ठिकाणी पठण केलेलं आहे आणि मला वाटतं की हीच आपल्या भारताची संस्कृती आहे. आज प्रभू रामचंद्र पाचशे वर्षानंतर आपल्या या पृथ्वी तलावरती अवतरत आहेत, अयोध्यात पूर्ण पुन्हा येत आहेत. दीपावली या ठिकाणी माननीय प्रधानमंत्री साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं संपूर्ण जगभरामध्ये दीपावली साजरी होते आणि मला आनंद होतोय की आज आम्हाला ते भाग्य मिळालेलं आहे की ते जे एक कार्य आहे, हा सुंदर सोहळा आहे, हा आपल्या सर्वांना आपल्या डोळ्यांनी बघता येतोय, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आपल्या सर्वांना आजच्या या आपण म्हणतो की रामाचा जन्म या ठिकाणी नंतर होत असतो, म्हणजे आज आज काय रामाचा जन्म नाही, पण खरोखर अर्थानं तसं बघायला गेलं तर खरा करताना आज रामाचा जन्मच झाल्यासारखं वाटतंय सर्वांना आणि म्हणून सर्वांना शुभेच्छा. जय श्रीराम.
आज आपण बघतोय की फार मोठ्या उत्साहात लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. आज राम मंदिराचं लोकार्पण होत असताना काल रात्रीपासूनच खऱ्या अर्थाने कार्यक्रम यासाठी सुरू झालेले आहेत आणि आज सकाळी पहाटेपासून ठिकठिकाणी स्क्रीन लावून हा सोहळा पाहण्यासाठी लोक उत्साह व्यक्त करत आहेत. आज कोपरी पारसीनगर या इकडेही मोठ्या संख्येने सर्व नागरिक हा प्रभू रामांच्या मंदिराचं लोकार्पण बघण्यासाठी मोठ्या संख्येने जमलेत. मी आजच्या दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी पारशीवाडी भागामध्ये मारुती मंदिरामध्ये एक लहान मुलांनी या ठिकाणी संपूर्ण रामरक्षा या ठिकाणी सादर केली आणि आज देशभरामध्ये अयोध्येमध्ये रामाच्या मंदिराचं लोकार्पण सोहळा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. देशभरामध्ये दीपावली महोत्सव चालू झालेला आहे आणि देशभरामध्ये लहान मुलांपासनं तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत जय श्रीरामचा नारा हा देशभरामध्ये घुमतोय. आणि आज या ठिकाणी पारशीवाडी भागामध्ये अनेक नागरिक या ठिकाणी आले. माननीय खासदार संजूजी नाईक यांच्या हस्ते या ठिकाणी L E D screen live प्रक्षेपण या ठिकाणी नागरिकांना उपलब्ध करून दिलेलं आहे आणि सर्वांना या ठिकाणी आजच्या या अयोध्येच्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी अयोध्येमध्ये राम जन्मभूमी म्हणजे रामाच्या मंदिराचा शुभारंभ होतोय, लोकार्पण होतोय आणि त्या लोकार्पणासाठी आज आम्ही पारशीवाडीमध्ये ही एल ई डी लावून आणि एक आनंद उत्सव साजरा करतोय. लोकांच्या नागरिकांच्या घरात प्रसाद म्हणून लाडूचं वाटप करतोय आणि त्या माध्यमात आम्हाला सन्मान्य खासदार संजूजी नाईक आणि आमचे जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले, त्याचबरोबर आज हा जो भगवामय वातावरण जे पारशीवाडीमध्ये झालंय तेथे सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब, या तिघांचेही मी मनपूर्वक आभार मानतो का ते यांच्या माध्यमातून आज हा आनंद उत्सव एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला साजरा करता येतो पारशीवाडी इथे, त्याकरता मी त्यांचे आभार मानतो.
आज दिनांक बावीस जानेवारी रोजी प्रभू श्री रामचंद्राचा प्राण प्रतिष्ठान सोहळा त्यांची जन्मभूमी अयोध्या येथे संपन्न होत आहे आणि त्यामुळे संपूर्ण देशभर प्रभू श्री रामचंद्राचं जे उत्साहवर्धक वलय संपूर्ण देशभर निर्माण झालेलं आहे आणि त्याचीच एक त्याच माध्यमातून कोपरी विभागात आमच्या पारशीवाडी येथे देखील आम्ही सुद्धा सर्व कार्यकर्त्यांनी मिळून श्री रामचंद्र श्री रा प्रभू श्री रामचंद्राचा प्राण प्रतिष्ठान सोहळा लोकांपर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचा जो <clears throat> Bhajap या पक्षाने जो काही केलेला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसंच त्यांनी जे काही आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि आमच्या पार्श्वतील सर्व कार्यकर्त्यांचे आम्ही आभार मानतो.